आज की. कुठं असते ब्लॅक ड्रेसवाली माझी आहे बरं का. हा.
अरे गप, उद्या बसायचं ना.
बसूया की.
अरे उद्या महापुरुषांचा देखावा आहे टाउन हॉलला.
ए तिकडे कोण जाते, त्यांचं झाले गेले.
तुझं तर काय तरी असते.
यायला.
ए बसू उद्या काय?
अरे मग बसून झाल्यावर जाऊ की तेवढंच.
अरे पोरांनो, अरे तुमच्या पायाखाली काय आहे?
काय बाया खाली?
अरे बघा की काय आहे.
काय?
ती तुम्ही जी तुडवताय ना मागापासून, ती बाबासाहेबांचे विचार आहेत. त्याची खरी जागा खरं तर तुमच्या मनात आणि ध्यानात असली पाहिजे, पण दुर्दैवानं ती तुमच्या पायाखाली आहेत. अरे देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांची गरज आहे. आमच्या पिढीचं काम आहे तुम्हाला समजावणं. सुधारायचं का नाही हे तुम्ही बघणार. अरे आमच्या पिढीला तुमच्या पिढीचा राग येत नाही बरं का. आमच्या पिढीला तुमच्या पिढीची दया येते की काय होणार आहे तुमचं पुढं आणि काय होणार आहे देशाचं. सुधारणं अवघड आहे पण अशक्य नाही. अरे काय योगायोग, अरे उद्या चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. उद्या जाऊन आपल्या केलेल्या चुकांची माफी मागा आणि उद्यापासून नवीन विचारांनी सुरुवात करा. शेवटी आमच्या पिढीचं एवढं सांगणं काम आहे, सुधारायचं का नाही हे तुमच्या हातात आहे.
Appa, आम्हाला आमची चूक लक्षात आली.
आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय वाक्य आहे. बाबासाहेब म्हणतात, ज्या दिवशी या देशातल्या या समाजाच्या अंगामध्ये शिवाजी नावाचं भूत येईल ना, त्या दिवशी अख्खं जग पादाक्रांत करून टाकू आपण.